म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत तातडीने पूर्ण करण्यात यावी अशी मागणी म्हसवडकर नागरिक करत आहेत आणि त्याचप्रमाणे म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आजीनाथ केवटे यांनी या इमारती पूर्ण करण्यासाठी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. म्हसवड परिसरामध्ये एकमेव असे प्राथमिक आरोग्य केंद्र असून या प्राथमिक आरोग्य केंद्रामुळे लोकांना सोय होत असून वैद्यकीय सेवा मोठ्या प्रमाणात पुरवण्यात येत आहे. दररोज साधारण 200 रुग्ण या सेवेचा लाभ घेत आहेत.
मी आजीनाथ लक्ष्मण कोटे, म्हसवड, सामाजिक कार्यकर्ता. आज मला जे प्रश्न पडलेला आहे की म्हसवडमधील प्राथमिक आरोग्य केंद्रांनी जी बांधलेली भावी इमारत, मला एक विनंती आहे की जे तालुका अधिकारी आणि तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांना विनंती आहे की आपण ही इमारत भाव्य ताबडतोब चालू करावे, कारण रुग्णांचे बरेच हाल होत आहेत. येथील सर्व लोकांची इच्छा आहे की हा जो भाग आहे तो भाग मानमधील अर्धा भाग आहे आणि हा अर्धा भाग इथं सरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात येत असतो. तर आमची पुन्हा एकदा विनंती आहे की मान तालुका अधिकारी, वैद्यकीय अधिकारी तसेच जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांना विनंती आहे की आपण ही ताबडतोब इमारत खुली करावी आणि या सर्वसामान्य लोकांना न्याय द्यावा. तसेच मला दुसरे एक सांगायचं आहे की PM जे पोस्टमार्टम आहे म्हसवडमधले, मला सातारा जिल्हा आरोग्य केंद्राने साहेबांनी मला खलिफे म्हणून आहेत, त्यांनी मला 2 वेळा लेखी दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा जिथं इमारत आता बांधलेली आहे त्याच्याच पाठीमागं आम्ही जागा दिलेली आहे, परंतु ती अजून कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. इथं मानमधील जो अर्धा भाग आहे म्हसवड एरियातला, त्यातील अर्धा भाग हा तिथं जो मैत वगैरे झालं, ॲक्सिडेंट झालं तर आणला जातो, ते माणसं आणली जातात, परंतु ह्या माणसांना दहिवडीला नेण्यासाठी 10 ते 15 हजार रुपये खर्च येतो. तर आपणा सर्वांना या तालुका अधिकारी तसेच जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण ताबडतोब याचा निर्णय घ्यावा, नाहीतर मला पुन्हा एकदा आमरण उपोषणास बसावं लागेल. ही त्यांना मला सांगण्याची एक विनंतीच आहे.